नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोबेल पुरस्कार मिळवणारे विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं आवश्यक, राष्ट्रपती. राज्यांनी स्वतःची पर्यटन यंत्रणा, खेळांसाठी संस्थात्मक व्यवस्था आखत सांस्कृतिक वारशांचा ब्रँड विकसित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. दाभोलकर आणि पानसरे हत्या प्रकरणाचा न्यायवैद्यक अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर, तपासाबाबत न्यायालयाकडून नाराजी. काळा पैसा उघड करणाऱ्या पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत जमा झालेल्या रकमेत मोठा घोटाळा, तपास सुरू. तामिळनाडूतला पारंपरिक खेळ जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारकडून जारी. केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्यासंदर्भातल्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाकडून 23 जानेवारीपर्यंत लांबणीवर. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा आज शपथविधी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरीत सानिया बार्बरा जोडी तिसऱ्या फेरीत दाखल. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. नोबेल पुरस्कार मिळवण्यासाठी पात्र असे संशोधक विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करायला हवी अशी अपेक्षा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली. ते आज कोलकाता इथं प्रेसिडेन्सी विद्यापीठाच्या द्विशतकी समारंभात बोलत होते. सध्या देशात असलेल्या शिक्षण पद्धतीविषयी नाराजी व्यक्त करत संशोधन आणि अध्ययनाला प्रोत्साहन देणारी शिक्षण व्यवस्था असावी असं राष्ट्रपती म्हणाले. आपल्या IIT आणि NIIT सारख्या संस्था जागतिक पातळीवर सर्वोत्कृष्ट आहेत यात शंका नाही, मात्र या IITमधून बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरी करणारे पगारदार युवक निर्माण होतात, संशोधक निर्माण होत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आपल्याकडे असलेली गुणवत्ता संशोधनात वापरली गेली तर जगातल्या 200 विद्यापीठांमध्ये भारतीय विद्यापीठांना नक्कीच स्थान मिळेल असं राष्ट्रपती म्हणाले. प्रत्येक राज्यानं आपापली पर्यटन केंद्र ठरवून त्या दृष्टीनं पर्यटकांना आकर्षित करणारी यंत्रणा उभारावी, खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थात्मक व्यवस्था असायला हवी, त्याचप्रमाणे भारताला लाभलेल्या सांस्कृतिक वारशाचं ब्रँडिंग करायला हवं अशा सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्या आहेत. पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा विभागाच्या केंद्रीय आणि राज्यांचे मंत्री तसंच सचिवांची 3 दिवसीय राष्ट्रीय परिषद आजपासून गुजरातमधल्या कच्छ इथं सुरू झाली. या परिषदेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधानांनी एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमाचा आरंभ केला, त्यानंतर ते बोलत होते.
भारत जैसा देश, विश्व के टूरिज्म को हम हमारा टारगेट ग्रुप के रूप में सोच सकते हैं क्या? दुनिया को क्या चाहिए, हमारे देश में किस इलाके में क्या है, क्या हमने कभी विश्व के 50 देश वहां के टूरिस्ट की साइकोलॉजी को एनालिसिस किया है क्या? कि यूरोप का टूरिस्ट होगा तो उसको ये ये चीजें देखने का शौक है, ये चीजें पसंद है। हिंदुस्तान के इस कोने में वो चीजें हैं जो यूरोप के टूरिस्ट को हमने आकर्षित करना चाहिए, इन दोनों को जोड़ना चाहिए। न हमने हिंदुस्तान में हमारा पोटेंशियल कहां है उसको मैपिंग किया है, न हमने दुनिया के टूरिस्टों को क्या पसंद है हमने देखा है। हर दुनिया के हर वर्ग का अपना एक चॉइस होता है। अगर हम टारगेटेड डेवलपमेंट की दिशा में प्रयास करेंगे तो हम बहुत कम खर्च से ज्यादा आउटकम निकाल सके, ऐसी व्यवस्था विकसित कर सकते हैं।
परिवर्तनाची पावलं ओळखून केंद्र आणि राज्य सरकारांच्या सर्व विभागांनी परस्परांच्या सहकार्यानं काम करायला हवं, तसंच संवाद वाढवायला हवा असं आवाहन त्यांनी केलं. सरकारच्या विविध विभागांमध्ये संवाद आणि सहकार्याचा अभाव असल्याबद्दल त्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. जगाच्या बदलत्या स्वरूपाशी जुळवून घेत त्यानुसार आपण आपली धोरणं बदलली पाहिजेत असंही पंतप्रधान म्हणाले. देशात मोठी युवा शक्ती असून या युवा शक्तीचा वापर सकारात्मक आणि सृजनशील गोष्टींसाठी करायला हवा, त्यासाठी योग्य नियोजन केलं पाहिजे असं मत नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. पर्यटन, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात सकारात्मक बदल अपेक्षित असून त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारमधला समन्वय वाढवून निरंतर प्रयत्न आवश्यक आहेत असं ते म्हणाले. पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात केंद्र आणि राज्य यांच्यामधला समन्वय वाढावा हा या संमेलनाचा उद्देश आहे. सांस्कृतिक विभाग आणि क्रीडा क्षेत्र यांची सांगड घातल्यास पर्यटकांसाठी आकर्षक केंद्र निर्माण होऊन त्याचा क्रीडा आणि पर्यटन क्षेत्रालाही लाभ होईल. नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे हत्या प्रकरणाचा न्यायवैद्यक अहवाल सीबीआयनं आज मुंबई उच्च न्यायालयात बंद लिफाफ्यात सादर केला. अहमदाबादच्या न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा हा अहवाल आहे. दाभोलकर आणि पानसरे या दोन्ही हत्यांबाबत होत असलेला तपास असमाधानकारक असल्याचं सांगत न्यायालयानं याबाबत नाराजी व्यक्त केली. या दोन्ही तपासासाठी सीबीआयनं स्कॉटलंड यार्डची मदत मागितली होती. मात्र भारत आणि इंग्लंड यांच्यात याबाबतचा करार नसल्यामुळे स्कॉटलंड यार्डनं नकार दिल्याचं सीबीआयनं आज उच्च न्यायालयात सांगितलं.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते गोविंद पानसरे यांची 2 वर्षांपूर्वी गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणातल्या दोषींवर लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि समविचारी संघटना आजपासून 20 फेब्रुवारीपर्यंत देशभरात निषेध कार्यक्रम करणार असल्याची माहिती अनिशा अविनाश पाटील यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत जमा झालेल्या रकमेत घोटाळे झाल्याचं निष्पन्न झालं आहे. या योजनेअंतर्गत देशभरात 37 सराफांनी 140 कोटी रुपये जमा केले आहेत. यात महाराष्ट्रातल्या अनेक सराफांचा समावेश आहे. हैदराबादच्या एका व्यापाऱ्यानं 100 कोटी रुपये जमा केले असून एका डॉक्टर आणि टॅक्सी ड्रायव्हर यांनी 18.5 कोटी रुपये जमा केले आहेत. एका चित्रपट निर्मात्यानंही 40 कोटी रुपये जमा केले असून या सर्व पैशांचा तपास सुरू आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत सहकारी बँकांना ठेवी स्वीकारता येणार नसल्याचं केंद्र सरकारनं आज स्पष्ट केलं आहे. या योजनेअंतर्गत अघोषित उत्पन्न जाहीर करता येणार आहे. गेल्या महिन्याच्या 17 तारखेला ही योजना जाहीर झाली असून येत्या 31 मार्चपर्यंत योजना खुली राहणार आहे. तामिळनाडूतला लोकप्रिय आणि पारंपरिक क्रीडा प्रकार जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश आज केंद्र सरकारनं जारी केला. केंद्रीय विधी आणि न्याय तसंच पर्यावरण मंत्रालयानं या अध्यादेशाला परवानगी दिली असून तो मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयानं या खेळावर बंदी घातली असून या बंदीवर फेरविचार करण्याची याचिका प्रलंबित आहे. मात्र या खेळाला परवानगी द्यावी यासाठी गेले 5 दिवसांपासून तामिळनाडूसह अनेक राज्यात तीव्र आंदोलन सुरू आहे. मस्तवाल बैलांची माणसांशी झुंज लावणाऱ्या या खेळाला पर्यावरणवादी आणि प्राणीप्रेमी संस्थांनी विरोध दर्शवला होता. या खेळावर बंदी घालण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं मंजूर केली होती. मात्र या बंदीवर जगभरातल्या तामिळी जनतेनं आक्षेप घेतला आहे. 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येत्या 1 फेब्रुवारीला सादर होणारा केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलावा अशी मागणी करणाऱ्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं येत्या 23 तारखेपर्यंत लांबणीवर टाकली आहे. दरम्यान 2012मध्ये केंद्र सरकारनं अर्थसंकल्प उशिरा सादर करण्यासाठी ज्या प्रक्रियेचा अवलंब केला त्या संदर्भातला तपशील निवडणूक आयोगानं केंद्र सरकारकडे मागितला. अर्थसंकल्प तयार करण्याची आणि सादर करण्याच्या प्रक्रियेची माहितीही आयोगानं मागवली आहे. विमुद्रीकरणाच्या सरकारच्या निर्णयासंदर्भात रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज लोकलेखा समितीसमोर आपली बाजू स्पष्ट केली. देशात रोकड रकमेबाबतच्या परिस्थितीत मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाली आहे. ग्रामीण दुर्गम भागात काही समस्या आहेत, मात्र परिस्थिती लवकरच पूर्वपदावर येईल अशी माहिती पटेल यांनी दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर अनेक सहकारी बँकांमधल्या जमा रकमेमध्ये मोठी वाढ झाल्यासंदर्भात लोकलेखा समितीनं विचारणा केली आणि या संदर्भात आरबीआयनं लक्ष घालावं अशी सूचनाही केली. ऑनलाईन व्यवहारांवरचं शुल्क कमी करण्याबाबत रिझर्व्ह बँक काम करते आहे अशी माहिती उर्जित पटेल यांनी दिली. लोकलेखा समितीची पुढची बैठक 10 फेब्रुवारीला होणार असून आवश्यकता भासली तर 10 फेब्रुवारीनंतरही उर्जित पटेल यांना पुन्हा पाचारण करण्यात येईल अशी माहिती समितीचे अध्यक्ष के. व्ही. थॉमस यांनी दिली. भारतीय रेल्वेचा देशाबाहेर विस्तार करून भूतान, म्यानमार, बांगलादेश आणि नेपाळ या देशांना रेल्वेनं जोडण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली. ते आज दार्जिलिंग इथं बोलत होते. आज त्यांच्या उपस्थितीत रेल्वे मंत्रालय आणि युनेस्को दरम्यान पर्यटन विषयक करार झाला. पूर्वेकडच्या सर्व शेजारी देशांशी भारताचे उत्तम संबंध आहेत. या सर्व देशात भारतीय रेल्वे पोहोचली तर वाहतूक, व्यापार, परस्पर संबंध आणि रोजगारात लक्षणीय वाढ होईल असं प्रभू म्हणाले. या देशांमध्ये रेल्वे सेवा विस्तारणाचे प्रयत्न सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. तसंच ईशान्येच्या 7 राज्यांच्या राजधान्यांना एकमेकांशी रेल्वेनं जोडण्याचं कामही प्रगतीपथावर आहे असंही प्रभू म्हणाले. यामुळे या भागातलं फुलशेती, फलोद्यान शेती, हस्तोद्योगांना चालना मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा आज शपथविधी होणार आहे. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स बायबलच्या साक्षीनं डोनाल्ड ट्रम्प यांना पदाची शपथ देतील. त्यानंतर ट्रम्प व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची जागा घेतील. संपूर्ण जगाचं लक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथग्रहण तसंच त्यांच्या राष्ट्राध्यक्ष म्हणून पहिल्या भाषणावरती लागलं आहे. नवनियुक्त उपराष्ट्राध्यक्ष माईक पेन्स यांचा पण आज शपथविधी होणार आहे. अमेरिकेतले भारताचे राजदूत नवतेज सरना ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला भारताचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहतील. शासनाच्या विविध योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी या योजना आधार कार्ड समवेत संलग्न करण्यासाठी विविध विभागांकडून सुरू असलेल्या कार्यवाहीचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घेतला. 68 पैकी 33 योजना प्राधान्यानं आधारशी जोडण्याचं काम 1 एप्रिलपासून कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं विभागांनी कार्यवाही करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. शालेय शिक्षण, उच्च आणि तंत्रशिक्षण, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, अन्न आणि नागरी पुरवठा या विभागांच्या शासकीय योजना आधारशी जोडण्याबाबतच्या कार्यवाहीची मुख्यमंत्र्यांनी यावेळी माहिती घेतली. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या योजना आधारशी कशा पद्धतीनं जोडणार याचं प्रधान सचिव महेश पाटील यांनी सादरीकरण केलं. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या वतीनं जिल्हानिहाय आधार जोडणीसाठी पाठपुरावा करून 31 मार्चपर्यंत काम पूर्ण करावं यासाठी विविध शासकीय विभाग आणि राष्ट्रीय सूचना केंद्रांचं सहकार्य घेण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत. पाहूयात.
मी हँडिकॅप, मला प्रवास करणं झेपत नाही, म्हणजे ट्रेननी वगैरे प्रवास करायला होत नाही. तिथे खूप खूप शिड्या असतात, पुन्हा खूप गर्दी असते, त्याच्यामध्ये आम्ही चालू शकत नाही. तर गव्हर्मेंटनी त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यासारखे पण काही लोक आहेत त्यांना जॉबसाठी इकडे तिकडे जावं लागतं. गव्हर्मेंटनी त्यांच्यासाठी चांगले म्हणजे रस्ते, त्यांच्या प्रवासाची सुखसोयी सुविधा करावी.
कुठे बाहेर जर आम्ही गेलो ऑफिसच्या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने, तर आज आम्हाला बाहेर चांगले स्वच्छतागृह, प्रसाधनगृह तिथे नसतात. पुरुषांसाठी तर भरपूर जागी उपलब्धता असते, पण महिलांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी, स्वच्छ असे शौचालय, प्रसाधनगृह असे नसतात. तर सरकारना अशी विनंती आहे की जागोजागी महिलांसाठी सुरक्षित असे चांगले प्रसाधनगृह बनवावे.
आम्ही सर्व मुली गावाकडून शिक्षणासाठी शहरांकडे येतो, पण आम्हाला वसतिगृह उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणी येतात. तरी सरकारने वसतिगृहे बांधून द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते.
आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सा PHC आणि RH लेवलवर प्रत्येक रुग्णाला मिळावी यासाठी त्या रुग्णालयांना तसे फंड गेले पाहिजेत. तसेच जिल्हा स्तरावर सुद्धा जशी जिल्हा शासकीय रुग्णालय असतात तशाच पद्धतीची शासकीय आयुर्वेद रुग्णालय सुद्धा निर्माण झाली पाहिजेत. त्याच्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी फंड निर्माण व्हावेत अशी आम्हाला आयुर्वेदीय वैद्य म्हणून खूप अपेक्षा आहे.
गृहिणी म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यात पहिले महागाईचा दर हा कमी झाला पाहिजे.
भारतीय जनता पक्ष हा गोरगरिबांसाठी असून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं.
संकल्पात.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पूर्वतयारीसाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं आज भाजपा कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेनेशी युती करणार असल्याचं सांगत याबाबत येत्या 3 दिवसात सकारात्मक निर्णय होईल अशी माहिती दानवे यांनी यावेळी दिली. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, त्यासाठी स्वतंत्र आणि जलदगती न्यायालय स्थापन करावी यासह इतर मागण्यांसाठी औरंगाबाद इथं आज बहुजन क्रांती आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम, इतर मागासवर्गीय, भटक्या आणि विमुक्त जाती जमातीतल्या 15 प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन सादर केलं. आगरी कोळी समाजाच्या परंपरा जपण्यासाठी आणि समाजातल्या तरुणांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं नवी मुंबईतल्या ऐरोली इथं आगरी कोळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नॅशनल फिशरमन असोसिएशनचे उपाध्यक्ष चंदू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 3 वर्षांपासून हा महोत्सव होत असून यावर्षी देखील यात अनेकविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पारंपरिक नृत्य स्पर्धा, आगरी कोळी खाद्योत्सव जत्रा तसंच शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन या 5 दिवसीय महोत्सवात करण्यात आल्याचं मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र पाटील यांनी सांगितलं.
या महोत्सवाला केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्याचे मत्स्योद्योग मंत्री महादेव जानकर आदींनी भेट दिली आहे. भंडारा जिल्ह्यातल्या खैरलांजी इथं घडलेल्या दलित हत्याकांड प्रकरणातले पीडित आणि साक्षीदार भैयालाल भोतमांगे यांचं आज दुपारी नागपूर इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. भोतमांगे यांच्या छातीत दुखू लागल्यानं दुपारी 1 वाजता भंडाऱ्याच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र पुढच्या उपचारांसाठी त्यांना त्वरित नागपूरच्या श्रीकृष्ण रुग्णालयात नेण्यात आलं. तिथेच त्यांची प्राणज्योत मालवल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. 29 सप्टेंबर 2006 साली खैरलांजी इथं भोतमांगे कुटुंबावर स्थानिक गुंडांनी केलेल्या भीषण हल्ल्यात कुटुंबातल्या सर्व व्यक्तींचा बळी गेला होता. भैयालाल भोतमांगे या हल्ल्यातून बचावले होते. या प्रकरणातले ते एकमेव साक्षीदार होते. त्यांच्या साक्षीमुळे 8 दोषींना शिक्षा झाली होती. सर्वोच्च न्यायालय येत्या 24 जानेवारीला बीसीसीआयच्या नव्या प्रशासकांची घोषणा करणार असून ॲमिकस क्युरीला यासाठी नावं सुचवायला सांगितलं आहे. ॲडव्होकेट अनिल दिवाण आणि गोपाळ सुब्रमण्यम यांची या प्रकरणी ॲमिकस क्युरी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बीसीसीआय किंवा राज्य क्रिकेट संघटनेच्या पदावर सलग 9 वर्ष कार्यरत असलेल्या कुठल्याही व्यक्तीला यापुढे बीसीसीआयच्या प्रशासकीय मंडळावर राहता येणार नाही असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. त्यानुसार बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांची नियुक्ती रद्दबातल ठरवण्यात आली होती. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि तिची साथीदार झेक प्रजासत्ताकची बार्बरा स्ट्रायस्कोवा महिला दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत पोहोचल्या आहेत. चौथ्या मानांकित या जोडीनं त्यांच्या प्रतिस्पर्धी जोडीचा 6-1, 6-4 असा सरळ सेटमध्ये पराभव करून तिसरी फेरी गाठली. पुरुष दुहेरीत रोहन बोपण्णा आणि त्याचा साथीदार पाब्लो क्युवेस यांना दुसऱ्या फेरीत पराभवाचा धक्का बसला. 15व्या मानांकित या जोडीला प्रतिस्पर्धी जोडीकडून 6-2, 6-7, 4-6 अशी हार मानावी लागली. त्यांच्या पराभवामुळे पुरुष दुहेरीतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. लिएंडर पेस, आंद्रेसा तसंच पुरवराजा दिविज शरण या जोड्या पहिल्याच फेरीत स्पर्धेतून बाहेर पडल्या आहेत. हवामान. राजस्थानच्या बिकानेरसह काही भागात थंडीचा कडाका अद्यापही कायम आहे. चुरू इथं 1.6 सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. पंजाब आणि हरियाणाच्या अनेक भागात थंडीची लाट कायम आहे. दाट धुक्यामुळे रस्ता, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवरही परिणाम झाला होता. येत्या 36 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 तर किमान 17 अंश सेल्सिअस, नागपूर 29-13, पुणे 27-12, औरंगाबाद 28-13, नाशिक 27-12, कोल्हापूर 28-16, रत्नागिरी 33-18, सोलापूर 31-16 आणि अमरावती कमाल 29 तर किमान 14 अंश सेल्सिअस. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोबेल पुरस्कार मिळवणारे विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं आवश्यक, राष्ट्रपती.
राज्यांनी स्वतःची पर्यटन यंत्रणा, खेळांसाठी संस्थात्मक व्यवस्था आखत सांस्कृतिक वारशांचा ब्रँड विकसित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. दाभोलकर आणि पानसरे हत्या प्रकरणाचा न्यायवैद्यक अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर, तपासाबाबत न्यायालयाकडून नाराजी. काळा पैसा उघड करणाऱ्या पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत जमा झालेल्या रकमेत मोठा घोटाळा, तपास सुरू. तामिळनाडूतला पारंपरिक खेळ जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारकडून जारी. केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्यासंदर्भातल्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाकडून 23 जानेवारीपर्यंत लांबणीवर. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा आज शपथविधी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरीत सानिया बार्बरा जोडी तिसऱ्या फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.